नमस्कार. डोकेदुखी हा सर्वसामान्य व्यक्तींना भेडसावणारा रोजच्या जीवनातला त्रास आहे. डोकेदुखी नसेल असा मनुष्य ह्या पृथ्वीतलावरती शोधून सापडणं मुश्किल आहे. तर डोकेदुखी वेगवेगळ्या प्रकारची असते आणि त्याची कारणंही वेगवेगळी असतात. तर त्यापैकी एक टेन्शन हेडेक हा एक खूप कॉमनली होणारा त्रास आहे. टेन्शन हेडेकचं एक प्रमुख कारण आहे जास्त स्क्रीन टाईम. म्हणजे तुम्ही मोबाईल बघत असाल, टॅबलेट बघत असाल, लॅपटॉपवर काम करत असाल, पी सीवर काम करत असाल किंवा अगदी टी व्हीसुद्धा दिवसातला बराच वेळ बघत असणाऱ्या लोकांना टेन्शन हेडेकचा त्रास होतो. दुसरं जे कारण आहे ते आहे डिहायड्रेशन, म्हणजे शरीरामध्ये पाण्याची कमतरता झालेली असताना सुद्धा टेन्शन हेडेक येतं. तिसरं जे कारण आहे त्याच्यामध्ये मान आणि शोल्डर ह्याच्यावरती जेव्हा तणाव येतो अशा वेळेलाही टेन्शन हेडेक येतं. चौथं जे कारण आहे ते म्हणजे कमी झोप. बऱ्याचदा असं होतं आहे की आपण बेडवरती तर पडतो पण झोपायच्या ऐवजी आपण मोबाईल बघायला चालू करतो. तर त्याच्यामध्ये त्या दोन गोष्टी होतात, स्क्रीन टाईम वाढतो आणि त्याच्यामुळे तुम्ही काही ना काही बघत असतात, त्याच्यामुळे झोप तुमची कमी होऊन जाते. तर निद्रानाशामुळे सुद्धा टेन्शन हेडेक येतं. पाचवं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे काही महत्त्वाची मिनरल्स किंवा विटामिन्सची कमतरता शरीरामध्ये असू शकते. तर टेन्शन हेडेकला घालवण्याकरता दोन ॲक्युप्रेशरचे पॉईंट आणि तीन एक्सरसाइज मी तुम्हाला आता सांगतो आहे. भुवईच्या वरती बरोबर एक जी बी फोर्टीन नावाचा पॉईंट आहे. योगायोग असा की ज्या वेळेला हे टेन्शन हेडेक असतं त्यावेळेला लोक स्वतः त्या पॉईंटला हात लावतात, म्हणजे नकळतपणे आपण त्या पॉईंटला स्टिम्युलेट करतो. पण तुम्ही योग्य पद्धतीने स्टिम्युलेट केलं तर तुम्हाला टेन्शन हेडेकमध्ये बऱ्यापैकी रिलीफ. तर हा जो जी बी फोर्टीन नावाचा पॉईंट आहे हा स्टिम्युलेट कसा करायचा, तर तुम्ही तुमचा हाताची दोन बोटं वापरून बरोबर ह्याच्या वरती जो उंचवटा आहे तिकडे फर्म प्रेशर द्यायचं आहे आणि थोडं रोटेशन्स करायचे, प्रेस करायचं आणि रोटेट करायचं. एक दहा सेकंद केल्यावरती रिलीज करायचं. असं तुम्ही साधारण एक मिनिट ते दोन मिनिट केला तर तुम्हाला लक्षात येईल की तुमचा कपाळ आहे किंवा डोळ्यावरती जो ताण आलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी चांगला रिलीफ मिळेल. एल I four नावाचा जो पॉईंट आहे हा इकडे हातांच्या मध्ये आहे, अंगठा आणि इंडेक्स फिंगरच्या मध्ये, आणि हा बऱ्यापैकी ट्रीटमेंटमध्ये सुद्धा वापरला जातो. पेनफुल पॉईंट जाणवतो आणि त्याला तुम्ही काय करायचं आहे, press release, press release, press release असं तुम्ही त्याला एक साठ वेळा करू शकता. म्हणजे साधारण एक मिनिट किंवा दोन मिनिट करा, एका हाताचं केलं तर दुसऱ्या हाताचं करा. तर हे दोन्ही हातांचे पॉईंट आणि जी बी फोर्टीन ह्या दोन पॉईंटमुळे तुम्हाला टेन्शन हेडेकमध्ये खूप चांगला रिलीफ मिळेल. आता ह्यानंतर मी तुम्हाला व्यायाम दाखवतो. त्याच्यामध्ये काय करायचं, नेक आणि शोल्डर ह्याचा काही रोटेशन्स करू शकतात. म्हणजे शोल्डर्सचे रोटेशन्स करायचे पुढच्या बाजूला किंवा मागच्या बाजूला, असे दहा दहा रोटेशन्स पुढच्या बाजूला, दहा रोटेशन्स मागच्या बाजूला. नंतर नेकचं स्ट्रेचिंग करायचं आहे. तुम्ही थोडंसं स्ट्रेच करून खूप चांगला खोल श्वास घ्यायचा आणि सोडायचा आहे. असं होल्ड करून तुम्ही दहा सेकंद करू शकतात. दुसऱ्या बाजूला असं करू शकतात. असं तुम्ही तीन वेळा पाच वेळा त्याला करू शकतात. अजून एक व्यायाम आहे जो तुम्हाला टेन्शन हेडेकमध्ये खूप चांगला रिलीफ देईल, तो आहे तुमची जी हनवटी आहे ती छातीला टेकवून नेकला स्ट्रेच करणं. तुमची जी हनवटी आहे ती छातीच्या जवळ आणायची आणि याच्यामध्ये चांगला खोल श्वास घ्यायचा आणि सोडायचा.
पुन्हा एकदा सांगतो की डोकेदुखी हा आपल्या जीवनशैलीशी निगडीत त्रास आहे. लाईफस्टाईलवर काम न करता तुम्ही केमिकलच्या औषधं जर खात असाल तर काही वर्षांनी त्याचा त्रास हा क्रॉनिक होऊन जातो. म्हणजे पुअर कॉन्सन्ट्रेशन, म्हणजे तुम्ही कुठल्या गोष्टीवरती लक्ष केंद्रित करत आहात पण ते करता येणार नाही, किंवा मेमरी लॉस आहे, किंवा अगदी खूपच छोट्या छोट्या कारणांवरून चिडचिड होणं, किंवा अगदी खूप कॉम्प्लिकेशन झाले तर ब्रेन स्ट्रोकसुद्धा होण्याची शक्यता असते. आणि खरंच जर जुने त्रास असतील तर योग्य व्यक्तीचा सल्ला, योग्य व्यक्तीचा उपचार करून त्रास मुळापासून काढा. आणि असेच काही व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.